माय मराठी, माय बोलीचं महाचॅनल.
तब्येत अजिबात बरी नाही, यायची सुद्धा मनस्थिती परिस्थिती नव्हती, पण आम्ही आग्रह केला की नाही, आपल्या लोकांसमोर आपण व्यक्त झालं पाहिजे, शेतकऱ्यांची व्यथाही कळाली पाहिजे, कारण यातली बहुतेक पूर्वाश्रमीचे शेतकरी असले तर आज वेगवेगळ्या हुद्द्यांवरती. कारण खरं तर असं वाटलं होतं नाना की शेतकऱ्याची मुलं आता शासनात गेली, प्रशासनात गेली, देशाचा राज्याचं नेतृत्व करू लागली, आता शेतकऱ्यांची आत्महत्या कमी होतील. पण झालं उलटं, आपली मुलं तिथे गेली आणि शेतकऱ्यांची आत्महत्या वाढल्या. याचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला, हे का होतंय? तर जे पुढं जातात, अधिकारी होतात, प्रशासनामध्ये जातात, शासनामध्ये जातात, तिथं गेलं की आपण खेड्याचे आहोत, आपण शेतकऱ्याचे आहोत हे सांगायला त्यांना लाज वाटते. आता मग आई वडिलांचीच लाज वाटत असेल तर त्या मग आई वडिलांनी आत्महत्या नाही तर काय करायची फुलारीची, की झाड वाळविणे खावे फांदी फांदी बेईमान. शेतकऱ्यांची अवस्था अशी झाली मायबापाची की झाडाची फांदी जर झाडावर बेईमान झाली तर त्या झाडानं कसं जगायचं. शेतकऱ्यांची अवस्था अशी झाली की झाडं वाळविणे खावे फांदी फांदी बेईमान, चोचीमध्ये दाना नाही सारे राखूनही रानं, हाहाकार झाला तरी नका दुभंगून जाऊ, पाखरांनो लढूया रे नका गळफास लावू, पाखरांनो लढूया रे नका गळफास लावू. आणि दुसरी शेतकऱ्याची एक चुकासुद्धा शोधल्या पाहिजेत नाही का, का एवढी अधोगती होते शेती आणि शेतकऱ्याची आपल्याच. खरं तर जपान आणि भारत एका दिवशी स्वातंत्र्य मिळाले जवळपास. आज जपानचा शेतकरी स्वतःच्या कारमध्ये शेतीत जातो, 2-4 एकरचा मालक, आणि आपला शेतकरी मात्र कारच्या फाटल्या टायरचं ठिगळ लावून जोडायला जातो. एवढा फरक, तफावत कशी काय? म्हणून जपानचा शेतकरी एकदा भारतामध्ये आला, आपल्या महाराष्ट्रात आला, आपल्या लातूर जिल्ह्यात आला, अहमदपूर तालुक्यात आला. 31 मे तारीख होती त्या दिवशी. आणि म्हटलं नेमकं काय कारण आहे बघावं तरी. असे खेड्यापाड्यात फिरत असताना एका चिंचेच्या झाडाखाली एक पाटील झोपले होते मस्त निवांत. त्यांनी गाडी उभी केली आणि म्हटले का हो? तर काय तुम्ही का झोपलात? मग मला काय करू मग? अरे 31 डिसेंबर आहे, 7 जून अगदी 5-6 दिवसावर आलेला आहे, तुम्ही कोण आहेत? हे जे नंबर जिथपर्यंत तुमची नजर जाते तिथपर्यंत आपली जमीन आहे, ते सगळ्या नंबराचा मालक मी आहो पाटील म्हणला. अरे मग पाटील पेरणीजवळ आले आणि तुम्ही झोपलात काय? तर मला मग काय करू? अरे काय करू म्हणजे शेतीची पूर्व मशागत करा. मला त्यानं काय होईल? अरे त्यानं काय होईल म्हणजे जमीन चांगली तयार झाल्यावर चांगलं बी पेरता येईल. त्यानं मला बी पेरल्यानंतर काय होईल? तर तो जपानचा शेतकरी मला बी पेरल्यानंतर उगवण चांगली होईल. हा मला उगवण चांगली झाल्यावर काय होईल? ते मला उगवण चांगली झाल्यावर पीक भरपूर होईल, माल भरपूर होईल. त्यानं मला माल भरपूर झाल्यावर काय होईल? अरे माल भरपूर झाल्यावर पैसे भरपूर येतील. त्यानं मला पैसे भरपूर आल्यावर काय होईल? त्यानं मला पैसे भरपूर आले तर तुला आराम मिळेल. मग आता काय करायलो?
कळलं की नाही? आता काय करायलो मग, एवढे कुटाणे करायची गरज काय आहे तुम्हाला? तर हेही कुठेतरी बदललं पाहिजे. असो, यानंतर खरं तर कवीबद्दल आता बिरादार सर सांगत होते, कवी दिसली की मी पळून जातो. तुमच्या सगळ्यांचं प्रातिनिधिक मत त्यांनी मांडलं. खरं म्हणजे कवी म्हणजे कसं, एक शब्द अडकवलेले, त्याच्याकडे काही नसतं, फकाट दाढी मिशा वाढलेल्या, आणि मग कशाला उगाच 200ला आपल्याला खूप म्हणजे असंही असेल आणि परत वरून कविता आहे का नाही का. हे आता ही प्रतिमा बदलणारी काही लोक या क्षेत्रात येत आहेत, म्हणजे हे आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे आम्हाला त्यांना सांगता की अरे आम्हीच नाही बुवा, असे सुद्धा लोक आहेत कवितेच्या क्षेत्रात. बघा, ज्यांचा उल्लेख दत्तापुरे करत होते की उद्योजक फलाने, आता उद्योजक कवितेच्या क्षेत्रात आणखी किती प्रगती व्हावी कवितेची आणि आणखी किती चांगले दिवस यावं मॅडम कवितेला. तर असे आमचे उद्योजक कवी मित्र ज्यांचा आगाज इथून खरं तर त्यांचा आता म्हणजे सुरुवात होणार आहे आणि आम्हाला भविष्यामध्ये अनेकदा त्यांच्यासोबत जाण्याची संधी कदाचित मिळणार आहे, कारण आम्हाला गाडीचा त्रास आता पडणार नाही, डिझेल टाकावं लागणार नाही, मानधनाची फारशी काळजी वाटणार नाही. असे आमचे मित्र महेंद्र खंडागळे यांना विनंती करतो की आपल्या आयुष्यातली मंचीय पहिली कविता या ठिकाणी सादर करावी.